नमस्कार, मी सचिन सोनवणे, महाबीज छत्रपती संभाजीनगर. आज आपण आलो आहोत श्री किशोर काकडे, राहणार वागलगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे. हे फुलंब्री तालुक्यातील एक प्रगतशील शेतकरी आहेत आणि प्रयोगशील शेतकरी आहेत. यांनी मागच्या 2 वर्षापासून अद्रक पिकामध्ये जैविक शेतीचा एक खूप चांगला प्रयोग केला होता. यांचा प्रयोग पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यापर्यंत पोहोचला. यांच्यापासून प्रेरणा घेऊन महाराष्ट्रातील खूप साऱ्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात जैविक शेतीकडे वळाले आणि त्यांचा फायदा पूर्ण अद्रक उत्पादक शेतकऱ्यांना झालेला आहे. मागच्या 2 वर्षापासून ते जैविक शेतीचा प्रयोग करतायत. यावर्षी त्यांनी जैविक पद्धतीने शेती केली होती, जैविक पद्धतीने अद्रक पीक घेतलं होतं. तर त्यांना यावर्षीचा काय अनुभव आहे? आज या प्लॉटमध्ये जो आपण उभे आहोत, या प्लॉटला आपण यांच्या लागवडीपासून बघत आहोत. यांनी ज्यावेळेस लागवड केली होती त्यावेळेसही महाबीज प्रतिनिधींनी त्यांना व्हिजिट केला होता. नंतर ऑगस्टमध्ये पण एकदा याच क्षेत्रात याच जागेवर ते श्री किशोर काकडे यांची आपण मुलाखत घेतली होती. आणि आज हा डिसेंबरमध्ये आपण इथं उभे आहोत. म्हणजे जवळपास 4 ते 5 महिन्यानंतर ह्या प्लॉटची अशी अवस्था आहे. तर आपण त्यांना विचारणार आहोत की यांना ह्या जैविक शेतीमध्ये त्यांना काय वाटलं.
नमस्कार, मी किशोर काकडे. तर मला सांगावंसं आवर्जून वाटतंय सगळ्यांना, हा प्लॉट मी गेला म्हणून सोडला होता. ज्या वेळेला लागवड झाली आमच्या संभाजीनगरमध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये हिटिंगचा प्रॉब्लेम झाला साहेब खूप मोठ्या प्रमाणावर.
हो, बरोबर.
पेपरला पण बातमी होती. 4-5, 600 एकर तर हिटिंगमध्येच गेलं आणि त्यावेळेला माझा पण प्लॉट मला हिटिंगचा समस्येला असं वाटत होता की आपला पण गेला, कारण आम्ही पण एक 7-8 दिवस पाणीच नव्हतं सोडलं लागवड झाल्यानंतर.
वाटत होता.
पण काहीतरी माझ्यावरती महाबीजचीच कृपा म्हणावं, कारण माझा हा प्लॉट महाबीजमुळे वाचला. महाबीजचं जे जैविक उत्पादन मी गेल्या वर्षी या बियाण्याला दिलं होतं, तर मला त्याचा एक सुरुवातीलाच असा फायदा झाला. मी सुरुवातीलाच याचे जे आपलं जैविक ट्रायकोडमा आहे त्याच्यामध्ये याची बुडवून याची लागवड केली होती. म्हणजे जी बेने प्रक्रिया सुरुवातीपासून ट्रायकोडमाने झालेली होती. सुरुवात गोड असली तर शेवट एकदम चांगला होतो आणि सुरुवातीला जर जास्त मेहनत घेतली तर शेवटपर्यंत कमी मेहनत घ्यावी लागते, शेवट एक गोड होतो. हे मला या बॅक्टेरियानुसार समजलं. मी सुरुवातीला याला ज्या वेळेला ट्रायकोडमा ते यूज केलं तर त्याच्या सुरुवातीला तर मला काही वाटलं नाही बाबा, साधारण झालं. पण ज्यावेळी तो प्लॉट वाचला आणि जसा जसा डेव्हलप होत गेला, दुसरे प्लॉट अक्षरशः शेतकऱ्यांचे हिटिंग प्रॉब्लेममुळे त्यांचे ही 4.5 फुटाचा बेड आहे, हे पूर्ण बेड आता जाम झालेले आहेत. ज्यांचे प्लॉट हिटिंगमुळे गेले तर त्यांचे प्लॉट मध्ये मक्का टाकावा लागले त्यांना अक्षरशः. माझा प्लॉट वाचला, त्यावर महाबीजचे बरोबर मी आभारी आहे. दुसरी गोष्ट अशी, याला महाबीजचे जीवाणू खत आहे. मी वेळोवेळी दर या 4 महिन्यामध्ये याला 4 डोस केले जैविक खतांचे, 4 वेळेस ट्रायकोडमा दिला. म्हणजे दर 15-15 दिवसांनी रिपीट करत गेलो. जसं गेल्या वर्षी केलं होतं तसंच ह्या वर्षी सुद्धा या प्लॉटला मी करत गेलो.
आणि एक सुंदरसा असा आज हा प्लॉट निव्वळ झिरो खर्चामध्ये फक्त बेसल डोसच याला रासायनिक 10-26 या खतात दिलेला आहे.
रासायनिक खतामध्ये.
याच्यानंतर याला कुठं 10-26 माहित नाही, कुठं 0-52-34 दिलं नाही, कुठं 0-0-50 दिलं नाही, कुठं काहीच नाही.
पूर्ण जैविक.
वाटलं PSB ची कमी आहे, म्हणजे पोटॅशची कमी आहे, PSB KMB सोडलं पोटॅशच्या ऐवजी, सगळं जैविक पद्धतीने करत गेलो. कुठं प्लॉटला थोडा ग्रेनरी आणण्यासाठी कुठं ॲझेटो वापरत गेलो, सगळं महाबीजचे उत्पादने वापरत गेलो.
बरोबर.
नाही आज हा डोळ्यासमोर हा प्लॉट चो बाजूने सगळ्या चारी कोपरे सारखा प्लॉट डेव्हलप झाला आहे.
हो.
माझ्या स्वप्नातच हा प्लॉट असा डेव्हलप करायचा होता, पण सुरुवातीला हिटिंगचा प्रॉब्लेम झालेला होता, तरी सुद्धा माझं पीक या हिटिंगमधून सावरलं. त्याबद्दल मी महाबीजचा मनापासून शतशत आभारी आहे.
आज आम्ही तुमची अद्रक बघायला येत असताना रस्त्यामध्ये बाकी अद्रकचे प्लॉट बघत होतो, पण बऱ्यापैकी अद्रक प्लॉटचा तर पाला जो बसलेला आहे, पानं पिवळे पडलेत, म्हणजे तो बसायला झाला. पण आज तुमचा अजून प्लॉट हा एकदम हिरवागार आहे, कंदांची वाढ अजून होते आणि तुमची अजून बाकीकडे कुठेही अशा प्रकारचा प्लॉट मला आसपास तुमच्या बघायला मिळाला नाही. तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
साहेब, ही काहीतरी आपल्या जीवाणूंचीच कृपा आहे महाबीजच्या. मला एक असं यश सापडलं या गेल्या 2 वर्षामध्ये की माझं त्याने जीवनाचं पूर्ण शेती करण्याचा उद्देशच बदलून टाकला. सगळ्यात आघाडीवर मी असायचो, जिथं कोणी जर एक बॅग वापरत असेल रासायनिक खताची, तिथं त्याच्या 1.5 बॅग मी वापरायचो. मला त्याची ती लालसा तयार झाली होती की बाबा माझं उत्पन्न कसं वाढेल, पण त्याचे मला दुष्परिणाम पण ताबडतोब 2-3 वर्षामध्येच माझ्या जमिनीत दाखवायला लागली होती. आणि आज हे जे यश मला मिळालं, मी पहिल्या वेळेस पण अद्रकी भरपूरच केली, पण माझी प्रत्येक वेळेस त्या फ्लॉप व्हायच्या. पण एक गेल्या वर्षीच मला एक असं यश सापडलं या जीवाणूमुळे की आज मी एक सक्सेसफुल अद्रक, माझी आज कुठेही एक खडा अद्रक कुठं लागली नाही, कुठं काही नाही, सगळी चारी कोपरे सारखी अद्रक आली, जसे बेड मिळाले. कमी एवढं कमी खर्चामध्ये शक्य नाही हे पीक घेणं, आणि हे सहजासहजी कोणत्या डोळ्यानं हे बघितल्याशी विश्वास पण करणार नाही या गोष्टीचा.
नाही, बरोबर. बरोबर.
पण आज मी तो विश्वास माझ्या डोळ्यानं मी सांगतोय शेतकऱ्यांना. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझं झिरो खर्चामध्ये कार्यक्रम चालू आहे सगळा, आणि भाव कमी हो जास्त हो मला त्याचं काही मला त्याची अपेक्षा नाही, मला काही त्याचा फरक नाही आहे.
फरक पडणार नाही,
गेल्या वर्षी भाव डाऊन झाले, ज्यावेळी 2000 अद्रक विकल्या त्यावेळेला मला काही नाही, मला प्रॉफिट राहून गेला. आणि आज जर भाव 4000 बी होत असेल तर माझा तो माल निघणार आहे चांगल्या बऱ्यापैकी, मला त्याचा फायदाच होणार आहे, कमी खर्चात आलेला माल आहे.
बरोबर. बरोबर.
तर माझी इच्छा आहे सगळ्यांनी की महाबीजची जैविक उत्पन्ने वापरा.
तर
आज डिसेंबरची सुरुवात झालेली आहे, आता पहिला 1 डिसेंबर जवळ आलेला आहे आणि याचं इतकी ग्रेनरी पाला शक्य नाही साहेब हे.
पहिला आठवडा.
अहो तुम्ही जर 8 दिवसाला पण याला जर कोणतीही रासायनिक औषध सोडत गेले ना, एवढी ग्रेनरी टिकून ठेवणं हे कशाचं शक्य नाहीये,
बरोबर आहे. शक्य नाही, कशातच शक्य. रासायनिक पद्धतीनं ही इतकी ग्रेनरी टिकून ठेवणं शक्य नाही.
नाही शक्य नाही, शक्य नाही साहेब हे.
त्यासाठी जैविक शेतीचाच पर्याय निवडावा लागेल,
जैविक शेतीचाच पर्याय निवडावा लागेल आणि त्याच्या तंतोतंत त्याच्या जैविक शेतीमध्ये तंतोतंत जैविक सारखं वागावं लागेल, तरच हे शक्य होईल.
वागावं लागेल. बरोबर.
कोणी एक दिवस जैविक करायचं आणि 3 महिन्यानंतर डबल तीच बॉटल सोडायची, हे याच्यात लागू होणार नाही तो प्रोग्राम.
बरोबर.
त्याला त्याची ट्रीटमेंटच करावी लागेल त्या हिशोबाने जैविकची.
तर आम्ही सर्व अद्रक उत्पादक शेतकऱ्यांना आज असं आवाहन करतो की त्यांनी सर्व महाबीजची जैविक उत्पादने वापरून जैविक शेती करावी आणि शेती ही आर्थिकदृष्ट्या कशी परवडेल शेतकऱ्याला याचा विचार करून जैविक शेतीकडे वळावे. धन्यवाद.
धन्यवाद.